दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या आडगाव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज ब्रह्मा sports क्लब आडगाव या क्रीडा संकुलाचा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. दिनांक 11 फेब्रुवारी रोजी Nashik पूर्व मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांच्या हस्ते हे लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमाचे अध्यक्ष Nashik मनपाचे माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक उद्धव बाबा निमसे, विलास अण्णा शिंदे, विशेष सन्मान म्हणून नितीन मदने आंतरराष्ट्रीय कबड्डी प्रो खेळाडू, आकाश शिंदे आंतरराष्ट्रीय कबड्डी प्रो खेळाडू हे उपस्थित होते. त्याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती डॉक्टर अशोक करंजकर, आयुक्त तथा प्रशासक, माजी आमदार जयवंत जाधव, अध्यक्ष Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन, मोहन गायकवाड, प्रमुख कार्यवाहक कबड्डी असोसिएशन Nashik जिल्हा, माननीय राजेंद्र पगारे, कार्याध्यक्ष Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन, माननीय बाळासाहेब जाधव, खजिनदार Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन, माननीय सचिन भोसले, विशेष कार्यकारी अधिकारी कबड्डी असोसिएशन महाराष्ट्र राज्य, माननीय ॲडव्होकेट नितीन माळोदे, कार्याध्यक्ष ब्रह्मा sports क्लब आडगाव, प्रभाकर माळोदे, शीतल माळोदे, माजी पंचवटी प्रभाग समिती सभापती नगरसेविका प्रभाग क्रमांक 2 Nashik मनपा, तसेच पूनम सोनवणे, माजी शहर सुधारणा समिती सभापती नगरसेविका प्रभाग क्रमांक 2 Nashik मनपा, माननीय सुरेश खेताडे, नगरसेवक प्रभाग क्रमांक 2 Nashik मनपा, ब्रह्मा sports क्लबचे अध्यक्ष सागर माळोदे, रणजित राऊत, उपाध्यक्ष ब्रह्मा sports क्लब आडगाव Nashik, माननीय गणेश माळोदे, अतुल दादा मते यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
खेताडे, सुरेश अण्णा मते, आपल्या असोसिएशनचे कार्याध्यक्ष राजाभाऊ पगारे, कार्यवाह म्हणून अण्णा गायकवाड, खजिनदार बाळासाहेब जाधव, संतोषजी भोर, युवराज झोमण, रंगनाथजी शिंदे, सुरेश माळोदे, साहेबराव देशमुख, चंद्रकांत माळोदे, संजय माळोदे, अशोक शिंदे, भाऊसाहेब लबडे, कैलास देशमुख, सुरेश भाऊ मते, प्रभाकरजी माळोदे, उपस्थित सर्व खेळाडू, मला 20-25 वर्षापूर्वीची तुम्हाला पाहिल्यावर आठवण येते, कारण तुमच्यासारखं मी समोर बसायचो आणि जेव्हा भाषणं चालू असायचे तेव्हा कधी भाषणं संपतील अशी वाट पाहायचो. कारण मी जवळपास 6 नॅशनल खेळलो आहे, 24 स्टेट खेळलो आहे, 5 युनिव्हर्सिटी खेळलो आहे आणि त्याच्यानंतर वकील झालो आणि आज आमदार म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. आणि आमच्या वडिलांच्या नावाने पण आज इथे आमच्या पिंपरीच्या संघ इथे उतरलेला आहे. आणि आमच्या वडिलांचं स्वप्न होतं की मी पहिलवान व्हावं. सुरुवातीला मला बाबा खूप त्रास झाला, कारण एक चांगल्या खात्यापित्या घरात राहायची सवय आणि कुस्ती म्हणजे फुल एकदम सकाळ संध्याकाळ व्यायाम, आणि आमचे कोच खूप त्रास करून घ्यायचे. आणि त्याच्यामुळे नंतर मग जी सवय झाली, मी जर खेळाडू नसतो, कुस्तीमुळे शारीरिक क्षमता जर नसती, मानसिक क्षमता जर नसती तर आज आमदार झालो नसतो. कारण आज बघितलं आपण Nashik जिल्ह्याच्या राजकारणात बाबा आम्ही 5 आमदार पहिलवान आहोत. 2 दरडे बंधू पैलवान आहेत, सुहास कांदे पैलवान आहे, दिलीप बोरसे पैलवान आहे आणि मी 5वा पैलवान आहे. असे 15पैकी 5 पैलवान आमदार आज Nashik जिल्ह्याला आहेत. आणि तुमच्यामधलाही कोणी आमदार होऊ शकतं, फक्त इच्छाशक्तीची गरज आहे. कारण जो स्पोर्टमध्ये पुढे जातो, जो या खेळाडूची मानसिकता सक्षम असते, भक्कम असते, तो काहीही करू शकतो. आणि त्याच्यामुळे हे आपल्या Nashik जिल्ह्याचं जे भविष्य आहे ते माझ्यासमोर बसलेलं आहे. अनेक वर्षे आमचे वडील Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष होते. इथं सर्व आपले पदाधिकारी बसलेले आहेत, मोहन अण्णा गायकवाड असतील किंवा बाकीचे असतील, त्यांना माहिती आहे पूर्वी कबड्डीच्या स्पर्धा भरवणं म्हटल्यावर किती जिकरीचं होतं. परंतु आज मला आनंद होतो की आडगावमध्ये उद्धवबाबांच्या आणि सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून माझ्या हातून बरेच कामं झाले. उद्धवबाबांनी कामं करून घेतले, परंतु मला एक खंत होती की क्रीडाविषयक एकही काम माझ्याकडून झालं नव्हतं. आणि आमच्या दादांचं स्वप्न होतं की कुठेतरी कबड्डीचं स्टेडियम व्हावं, ते मी नाही पण मानसपुत्र म्हणून बाबांनी पूर्ण केलं. त्याबद्दल मी आपल्या सर्वांकडून उद्धवबाबांचं खरंच आभार मानतो की एक चांगला प्लॅटफॉर्म इथं त्यांनी उपलब्ध करून दिलं. आणि प्रत्येक गोष्टीला फॉलोअप घेणारं आणि संकल्पना कोणाची तरी असते. आज इथं जेव्हा मी पाहतो आडगावचं, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीत फॉलोअप घेणारं आणि सगळे कल्पिट जे ते आमचे सागरभाई माळवदे. कारण हा क्रीडाचा विषय असो, कारण अभ्यासिका पण त्यांनी मागे लागून लागून आत्ता करून घेतली. पुढच्या आठवड्यात त्याचं आपल्याला भूमिपूजन पण करायचं आहे. म्हणजे आडगावकर फक्त खेळात पुढे नाही तर अभ्यासात पण पुढे आणि अभ्यासाचा विचार करता. आणि म्हणून आज जर बघितलं तर बरेचसे आपले खेळाडू हे police खात्यात आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून आहे. आणि आपली देवेंद्रजी आणि शिंदे साहेबांच्या सरकारचं पण धोरण आहे की जर चांगला खेळाडू असला तर त्याला लगेच सरकारी नोकरी ही दिली जाते. आमचे 3-4 पैलवान असेल, चौधरी असेल, राहुल असेल किंवा ते.
कबड्डी स्टेडियमचं आजचे उद्घाटक आपल्या सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय राहुल भाऊ ढिकले, मंचावर उपस्थित असलेले नितीनजी मदने, माझे सभागृहातील सहकारी माळोदे, सोनवणे, खेताडे, त्याचप्रमाणे मोहनराव मोहन गायकवाड, आणि ज्यांचं विशेष नाव घेतलं पाहिजे असे आडगावचे काही नामांकित खेळाडू, त्यामधले एक रंगनाथजी शिंदे, त्याचप्रमाणे सुरेशजी माळोदे, चंद्रकांत माळोदे, भिकाभाऊ शिंदे, भाऊसाहेब लबडे, कैलास देशमुख, दशरथ धोंगडे हे जुने कबड्डीचे प्लेयर होते. आणि म्हणून इतक्या वेळ त्यांनी सांगितलं की आडगाव ही कबड्डीची पंढरी आहे, तर हे पंढरी बनवायचं काम या जुन्या लोकांनी केलं आणि त्यांची प्रेरणा घेऊन तुमचं ब्रह्मा स्पोर्ट क्लब स्थापन झालं. की तुमचा मूळ जो पाया भरला गेला ब्रह्मा स्पोर्ट क्लबचा, या जुन्या जाणत्या लोकांनी भरला आणि त्यांना जे करता आलं नाही ते सागर माळोदे त्यांच्या टीमनी केलं. आमच्या पाठीमागे लागले सागर सातत्याने यायचं, स्टेडियम बांधायचं, स्टेडियम बांधायचं आहे. स्थायी समितीला होतो तो सर्व इतिहास मी काय आता सांगत बसणार नाही, सर्वांना माहीत आहे. पण सागरच्या पाठपुराव्याने आणि माझ्या सभागृहातील तिन्ही सदस्य यांच्या सर्वांच्या सहकार्याने मला भारतीय जनता पार्टीने स्थायी समितीवर आमदार साहेब संधी दिली आणि म्हणून हा निधी धरून हे काम करता आलं. म्हणजे अनेक स्टेडियमला 2013लाही चेअरमन असताना निधी दिला वेगवेगळ्या, पण कबड्डीचं स्टेडियम बांधायचं हे माझं फार पूर्वीचं स्वप्न होतं. ज्यावेळेस मी तुमच्यासारखा छोटा होतो आणि आडगावला शिवशक्ती यांच्या मॅचेस असायच्या आणि मंदिराच्या बाजूला मॅचेस व्हायच्या, त्या मॅचेस बघायला मी यायचो, मला आठवतंय आज पण.
पण ही कामे तर होताच, पण लोकांच्या उपयोगी काय होईल हे आपण बघतो तर ते म्हणजे कबड्डी स्टेडियम. खूप मोठं असं काम हे या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे आडगावकरांना आणि सर्व खेळाडूंना अतिशय आनंद झालेला आहे. भाऊंना मी विनंती करते की या ठिकाणी आपल्याला ग्रीन जिमची आणि कबड्डी स्टेडियमची ग्रीन जिमची आणि ग्राउंडची या ठिकाणी लागणार आहे आपल्याला. आपल्याकडे मी मागणी सुद्धा केलेली आहे, ती आपण लवकर पूर्ण कराल अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि तुमचे सुद्धा मी खूप खूप मनापासून आभार मानते की तुम्ही या स्टेडियमसाठी मोलाचे असे सहकार्य केलेले आहे. आडगावकर आणि सर्व क्रीडाप्रेमी तुमचे कायमचे ऋणी असतील एवढे बोलते आणि माझे मनोगत संपवते. या ठिकाणी सर्व आमचे ब्रह्मा स्पोर्टचे सर्व खेळाडू सागरभाऊ माळोदे असतील, रणजितभाऊ राऊत असतील, संतोष जाधव असतील, विनोदभाऊ लबडे असतील, शंकरभाऊ भते असतील, सचिन लबडे, मनोज मते, एकनाथ हळदे, विनायक राऊत, राधाकिशन शिंदे, संतोष हळदे, वासिम सय्यद, विकास दिवटे, अमोल देशमुख, कोणाचं नाव राहिला असेल तर माफी मागते, यांचे सुद्धा मी खूप खूप मनापासून अभिनंदन करते.
स्टेजवर उपस्थित असणारे मान्यवर आदरणीय आमदार साहेब, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य उद्धव बाबा, त्याचबरोबर माझी कबड्डी सोडून बाहेरच्या लोकांशी फार कमी मैत्री असते आणि तशी मैत्री त्या फार कमी लोकांमध्ये माझे मित्र सागर माळोदे, वहिनी साहेब आणि उपस्थित असणारे सर्व मान्यवर, एक खेळाडू म्हणून एक तास जर एक्स्ट्रा व्यायाम करायला सांगितला तर आम्हाला काय वाटत नाही एवढं, पण एक 10 मिनिटं बोलायला सांगितलं तर ते अवघड वाटतं. पण मी स्वतः सांगितलं की मला 2 मिनिटं बोलायचं आहे. त्याचं कारण असं की 5 वर्षापूर्वी सागरची माझी मैत्री झाली आणि त्या मैत्रीच्या दरम्यान बाबांशी आमची ओळख झाली आणि मी आतापर्यंत शेकडो ठिकाणी जातो, तिथले आमदार असतील, तिथले मंत्री असतील, त्यांना विनंती करतो की आज अखेर मी इंचॉनला खेळायला गेलतो दक्षिण कोरिया येथे, त्या दक्षिण कोरिया इथे.
पूनमताई सोनवणे, सुरेश खेताडे, शीतल माळोदे, शरद पाटील सर, सुरेश अण्णा, दिलीप निमसे, गणेश माळोदे, सुनील जाधव, अतुलजी मते, प्रभाकरजी माळोदे, युवराजजी झोमान, विठोबाराजे माळोदे, रंगनाथ शिंदे, कैलासजी शिंदे, संतोषजी भोर, शेखर लबडे व रामभाऊ जाधव हे सर्व आपला अमूल्य असा वेळ देऊन या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. मी सर्वांचे ब्रह्मा स्पोर्ट क्लबच्या वतीने आभार मानतो व यानंतर आपल्या क्रीडा संकुलाच्या कोनशील अनावरणाचा कार्यक्रम होईल, त्यानंतर कार्यक्रम समाप्त होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कबड्डी स्पर्धेला सुरुवात झाल्यानंतर खेळाडू तसेच नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. दरम्यान Nashik मनपाच्या माजी पंचवटी प्रभाग समिती सभापती सौ शीतल माळोदे यांच्या अथक पाठपुराव्याने आडगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराज ब्रह्मा स्पोर्ट्स क्लब हे क्रीडा संकुल उभे राहिल्याने नागरिक समाधान व्यक्त करतायत. यावेळी ब्रह्मा स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष सागर माळोदे, रणजित राऊत, संतोष जाधव, शंकर मते, विनोद लभडे, सचिन लभडे, विकास देवटे, वसीम सय्यद, राजेंद्र शिंदे, संतोष हळदे, अमोल देशमुख, राधाकिसन शिंदे, मनोज मते, एकनाथ हळदे, विनायक राऊत यांनी कार्यक्रम व कबड्डी स्पर्धा नियोजित पार पाडण्यासाठी अथक परिश्रम घेतले. गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव.